की आपल्या संस्कृतीला अजून पुढे घेऊन जाण्याकरता 24 वर्ष आपण सगळ्यांनीच आपली स्वागत यात्रेला खूप जास्ती भव्य दिव्य असं बनवलं. आणि यावर्षी आपली जी गुढीपाडव्याची स्वागत यात्रा आपल्या ठाण्यामध्ये आपल्याला वाटते की सगळ्या लोकांबरोबर, कॉमन पीपल बरोबर यूथचा खूप मोठा वाटा असेल, कारण की आज मला वाटते की सगळ्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये आपला ठाण्याचं यूथ चांगल्या पद्धतीने पुढे जात आहे. आणि अशा वेळेसमध्ये गुढीपाडव्याच्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी आवाहन करतो, अपील करतो की मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेमध्ये सामील व्हावं आणि अजून आपण आपली संस्कृती अख्ख्या देशभरामध्ये पोहोचवावी. भाग्याचा समजतो म्हणजे ज्या ठाण्यात मी 16व्या वर्षी जनरिक आधारची सुरुवात केली आणि आज देशभरामध्ये आज फक्त 21व्या वर्षात जनरिक आधार लोकांना सेवा देते. तर मी हे सांगेन की आज आपल्या कोपिनेश्वर देवाच्या आशीर्वादाने यूथ पण पुढे आलं पाहिजे. आणि मी स्वतः भाग्यवान समजतो, कालच मी सगळ्यांना thank you म्हणालो की मला ही संधी आपण सगळ्यांनी सिनियर लोकांनी दिली त्याच्याबद्दल.